काल नारंगाव या ठिकाणी न्यूज एटीन लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर जो काय हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे हे निवेदन देत असताना नारंगाव मध्ये जो काय हल्ला झाला त्याच्यामध्ये बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृत असं शिबिर आयोजन करण्यात आलं होतं त्या शिबिरामध्ये हा हल्ला झाला मात्र सचिन तोडकर त्याच ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्यांचं ते, ते काम करत होते तर जे पत्रकाराचं काम असतं ज्या पद्धतीने गेल्यानंतर त्या ठिकाणी बाईट घेतली त्या बाईटमध्ये त्या ठिकाणी आलेल्या महिलांनी सांगितलं की आमच्याकडनं एक हजार रुपये पंधराशे रुपये नोंदणीसाठी घेतले जातात मात्र ही जी फी आहे ही फक्त एक रुपयाच फी आहे हे असताना लोकांची लूट जी होत आहे यावर सचिन तोडकर यांनी गेले पंधरा दिवस ही बातमी लावून आवाज उठवला होता आणि हे गोष्ट त्यांनी लावून धरली होती मात्र एवढा असताना हे बांधकाम कामगार नोंदणी करणारे जे एजंट आहेत हे फार निर्डावलेले आहेत हे असतानाही काल नारंगावी ठिकाणी असणाऱ्या कोल्हेमाळ्यामध्ये हे आयोजन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक नोंदणीसाठी आली होती हा एक प्रकारे मोठा घोटाळा आहे हे सचिन दोडकर हे वारंवार समाजासमोर आणत होते मात्र हे असताना त्यांनी त्यांचं काम केलं शूटिंग केलं आणि बातमी जे पाठवली ते बातमी पाठवल्यानंतर ते त्या ठिकाणावर निघाले आणि बाहेर आल्यानंतर पार्किंग मधून जे काही गाडी बाहेर काढली त्याच्यानंतर जे, जे काही एजंट होते त्यांनी जो त्यांच्यावर हल्ला केला त्यांना माहीत होतं की ही बातमी प्रसारित झाल्यानंतर याची चौकशी होईल जो काही हल्ला झाला हा निषेधार्थ आहे मात्र ह्या कुठंतरी पत्रकारतेची गळचेपी करण्याचा या ठिकाणचा हा प्रयत्न आहे आणि ही जे एजंटांनी काम केलेलं आहे चुकीचं आहे आपण त्यांचा निषेध करतो मात्र त्यातच हे जे एजंटांचे जे आका असतील जे नेते आहेत त्यांनी ह्या गोष्टीचं समर्थन केलं तेही पत्रकार समर्थन केलं तेही चुकीचं आहे आणि पत्रकार नेहमीच ह्या नेत्यांची बाजू लावून यांना ला मोठं केलं तर आज कुठंतरी या पत्रकारांना ती बाब शर्मेची वाटती असं पत्रकारांच्या विरोधात बोलणं कारण हजारो शेकडो लोकांनी पत्रकार हल्ला केला असताना पत्रकाराची काही चूक नसताना हे जर नेते एजंटाची बाजू घेत अस तर ही चुकीची गोष्ट आहे आज आम्ही सगळे येऊन या मनसर पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे आणि जे काही आरोपी असतील जे ज्यांनी ज्यांनी हल्ला केला असेल ते व्हिडिओमध्ये दिसत जे त्या सगळ्यांवरती गुन्हा नोंद व्हावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमची सर्व पत्रकारांची मागणी आहे आणि सरळ सरळ आम्ही ह्या जो नेता आहे ज्यांनी ह्या एजंटांचं समर्थन केलं ह्या लुटारू एजंटांचं समर्थन केलंय आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये बातमीदारी करत असताना त्याचंही पितळ उघड पाडायला मागे पुढे पाहणार नाही पत्रकार संघटने आज आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने मनसर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे आमचे मित्र पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर काल बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता नारायणगाव या ठिकाणी बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यासाठी जो मेळावा आयोजित केला होता त्या मेळाव्यातील महिलांची दृश्य घेऊन त्यांच्या बाईट घेऊन त्यांनी त्यांच्या चॅनलवर प्रसारित केल्या आणि त्यानंतर तेथे उपस्थित असणाऱ्या सर्व एजंटांचा भांडाफोड झाला त्या एजंटांनी तेथील महिलांकडून आणि त्या, त्या, त्या मजुरांकडून पैसे गोळा केले होते आणि ते जाहीर झाल्यानंतर चिडून जाऊन सचिन तोडकर यांच्यावर जीव घेण्या हल्ला त्या एजंटांनी केलेला आहे हा हल्ला करत असताना त्यांनी पत्रकारितेवर घातला आहे असं म्हणायला पाहिजे आणि त्याच्या पुढची बाब अशी की या बांधकाम मजुरांची बाजू घेऊन त्या ठिकाणी काही राजकीय पुढारी आले सूरज वाजगे नावाचे राजकीय पुढारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बेछूट आरोप केला की सचिन तोडकर यांनी महिलांना मारहाण केली पत्रकार काम करत असताना नेहमी जबाबदारीने वागत असतो त्या ठिकाणी आपण जर व्हिडिओ दृश्य पाहिली तर सचिन तोडकर यांनी आपले हात पूर्णपणे वर केले होते त्यांनी स्वतःला सरेंडर केलं होतं त्या अवस्थेत अवस्थेत त्या ते उभे होते मात्र त्यांच्यावर हा चुकीचा आरोप केलेला आहे आणि चुकीचा आरोप कुणी केलाय तर एका के राजकीय पुढाऱ्यांनी केला आहे ज्या राजकीय पुढाऱ्यांसाठी पत्रकार नेहमी तत्पर असतात त्यांच्या छोट्या मोठ्या बातम्या पत्रकार देत असतात आणि विशेष म्हणजे सूरज वाजगे यांच्या गाडीत सुद्धा ने नेहमी पत्रकार असतात आणि हे सूरज वाजगे यांनी पत्रकारितेवर घाला घातलेला आहे तर मी त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो सचिन तो तोडकर यांच्यावर जो हल्ला झाला आहे तो हल्ला तर निषेधार आहेच परंतु जो खोटा आरोप केला आहे तो सुद्धा निषेधार्ह आहे आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघ व आमचे इतर सर्व सहकारी पत्रकार यांनी आज नारायणगाव मनसर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनलाही निवेदन देणार आहोत तर मी सर्व पत्रकारांच्या वतीनं हल्ला करणाऱ्या एजंटांवर आणि खोटा आरोप करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करतो तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस